शक्तीपीठ मोजणी थांबवा, अन्यथा सामुदायिक आत्मदहन करू. शक्तीपीठ महामार्ग विरोधात शेतकरी आक्रमक. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात SANGLI मध्ये सर्वपक्षीय शक्तीपीठ विरोधी कृती समिती आक्रमक झाली आहे. शक्तीपीठ महामार्गाची मोजणी तातडीने थांबवावी, अन्यथा प्रांताधिकारी कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू, असा इशारा सर्वपक्षीय शक्तीपीठ विरोधी कृती समितीच्या वतीनं देण्यात आला. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने SANGLI च्या मिरजेमध्ये आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत शक्तीपीठ महामार्गाची मोजणी थांबवावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांना घेऊन प्रांत अधिकारी कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू, असा इशारा शक्तीपीठ विरोधी कृती समितीचे नेते महेश खराडे यांनी दिले आहे.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. त्याचबरोबर या महामार्गासाठी वारंवार प्रांताधिकारी यांच्याकडून शेतकऱ्यांना वारंवार मोजणीच्या नोटीस दिल्या जात आहेत आणि गेली 4-5 महिने हा खेळ सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा प्रचंड जातोय. त्यामुळे आज तसं प्रांताधिकारी मिरज यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की यापुढच्या काळात मोजणीच्या नोटीस आल्यास, शासकीय कर्मचारी मोजणीसाठी गावात आल्यास त्याचा आम्ही धिक्कार करू. मात्र अशा प्रकारच्या नोटिसा पुन्हा पाठवल्या तर या प्रांताधिकारी कार्यालयासमोर कोणत्याही क्षणी सामुदायिक आत्मदहन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण का हा जो त्रास वारंवार शेतकऱ्यांना सुरू आहे, म्हणजे एकतर आमच्या जमिनी लुबाडून तुम्ही घेण्याचा धंदा सुरू आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis हे संरक्षण बदलण्याचा सुतोवाच केलेला आहे आणि तरीसुद्धा जर प्रांताधिकारी वारंवार नोटिसा देत असतील तर आम्ही सामुदायिक आत्मदहन करू, अशा पद्धतीचा इशारा, अशा पद्धतीचे निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.